हॅलो स्टुडंट, एका शब्दांपासून सहाशे वाक्य बनू शकतील का? विश्वास नाही बसत आहे, पण मी तुम्हाला आज शिकवणार आहे फक्त एका शब्दापासून आपण सहाशे प्रकारचे वाक्य बनवू शकतो. आणि स्टुडंट्स, मीच नाही तर तुम्ही प्रत्येक जण सुद्धा एका शब्दापासून सहाशे वाक्य बनवू शकणार आहात. आणि हो, विश्वास बसत नसेल व्हिडिओ पॉज करा, एक वही पेन घेऊन बसा आणि मी ज्या पद्धतीनं सांगते त्या पद्धतीनं ते वाक्य करून पहा. तुमचा विश्वास नक्की बसेल की एका शब्दापासून तुम्ही सहाशे वाक्य केलेली आहेत. आणि अत्यंत कमी वेळेमध्ये मी तुम्हाला हे सर्व सांगणार आहे. चला तर मग, आणि हो, हे महत्वाची जी गोष्ट आहे अजून एक, आणि ती म्हणजे हे जे मी आज गोष्ट सांगणार आहे ती आहे अनेक आजारांवरचं औषध, इंग्रजीचे आजार आणि त्या इंग्रजीच्या आजारांवरचं हे एक रामबाण औषध आहे असं तुम्ही म्हणू शकता. सो बघा, आज मी तुम्हाला सहा वेगवेगळे प्रकारचे इंग्रजीमधले आजार सांगणार आहे आणि ह्या सहाला सहा आजारांवर एकच औषध आहे, ते जे मी तुम्हाला आज सांगणार आहे ते ते औषध जर तुम्ही व्यवस्थितरित्या त्याची पद्धत समजून घेतली की ते कसं घ्यायचं आहे आणि त्यात जर तुम्ही सातत्य ठेवलं, डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तेवढे दिवस जर तुम्ही ते औषध घेतलं तर निश्चितच तुम्हाला याचा रिझल्ट जो आहे तो चांगला दिसेल. आणि स्टुडंट, हे औषध कोण कोण घेऊ शकतं? तर जसं मी बोर्डवर लिहिलेलं आहे की हे औषध केवळ मोठेच नाही तर लहान मुलं सुद्धा हे औषध घेऊ शकतात. आवश्यकता आहे ती पॅरेंट्सनी स्वतःच्या मुलांना हे औषध योग्य पद्धतीनं देण्याची. त्यासाठी चला तर ही मेथड समजून घेऊया, कोणतं हे औषध आहे आणि कोणते ते सहा आजार आहेत ज्या या आजारांवर ते औषध लागू पडणार आहे. सो स्टुडंट, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा आहे, कारण तुम्हाला सहा आजार समजून घ्यायचे आहेत आणि त्याचा रिझल्टही पाहायचा आहे. आणि हो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सांगण्याची गरज नाही, तुम्ही खूप जण खूप व्हिडिओ शेअर करत आहात. Thank you so much for that. तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद. Thank you, thank you so much. चला तर मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. आणि हो स्टुडंट, महत्वाची एक अनाउन्समेंट, आपल्या या इतर सर्व ग्रामॅटिकल व्हिडिओ सोबतच आपण टेन्थचे सगळ्या विषयांवरचे अतिशय महत्त्वाच्या शॉर्ट नोट्स असतील किंवा रायटिंग स्किल, मराठीसारखं उपयोजित लेखन असेल, इतिहास भूगोल सारख्या विषयांचे अवघड जाणारे हे विषय त्याच्या शॉर्ट नोट्स, असं खूप काही आपण देत आहोत. सो कृपया टेन्थच्या स्टुडंटला सुद्धा आपलं चॅनल आणि आपल्या चॅनलवरचा एखादा व्हिडिओ जरूर सेंड करा सेंड करा जेणेकरून की त्या विद्यार्थ्यांना, टेन्थच्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा भरपूर लाभ घेता येईल.
सो स्टुडंट, चला बघूया आता वेळ न घालवता की कोणतं आहे असं ते औषध, ते समजून घेऊया. तर पहा स्टुडंट, अतिशय महत्वाची अशी गोष्ट आहे आणि ती म्हणजे हे काही शब्द. आता मी ह्या शब्दांना काय म्हणतात काय नाही हे तुम्हाला सगळ्यात शेवटी नंतर सांगणारच आहे. सो बघा, सपोज हे सर्व शब्द लिहिलेले, त्याचे अर्थ बघा. Can, can म्हणजे शकणे, एखादी गोष्ट क्षमता आपली जी असते ती आपण करू शकतो का या अर्थाने हे शब्द वापरले जातात. कॅन वर्तमान काळात, कुड भूतकाळात वापरला जातो, will be able to भविष्य काळात वापरला जातो. सो या सर्वांचे अर्थ काळानुसार असतात. शकणे म्हणजे वर्तमान काळात, शकला म्हणजे भूतकाळात, करू शकेल किंवा शकेल या अर्थाने म्हणजे भविष्य काळात. तशाच प्रकारे should, must आणि ऑट टू याचे साधारणतः अर्थ असतात पाहिजे, पण याच्यामध्ये काही डिफरन्सेस असतात. शुड म्हणजे पाहिजे, मस्ट म्हणजे एखादी गोष्ट नक्कीच पाहिजे अशा अर्थाने, म्हणजे जास्त आपल्याला ठामपणा सांगायचा असेल त्यावेळेस मस्ट वापरला जातो, पण अर्थ दोन्हीचा नक्कीच किंवा पाहिजे अशा अर्थाचा असतो. ऑट टू, ऑट टू म्हणजे सुद्धा पाहिजे हाच अर्थ असतो, परंतु डिफरन्स हा असतो ऑट टू केव्हा घ्यायचं तर ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण मोरली सांगत असतो, म्हणजे चांगली कोणती वाईट कोणती हे तू केलं पाहिजे है ना. जसं की suppose you ought to respect elders, तुम्ही मोठ्यांचा आदर केलाच पाहिजे. सो आपण मोठ्यांच्या आदराबद्दल एटिकेट सांगतो आहोत, मोरल थिंग्स सांगतोय, अशा वेळेस ऑट टू वापरायला पाहिजे. त्यानंतर बघा हॅज टू, have to म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला करावी लागत असते, करावीच लागत असते, त्यावेळेस आपण अशा प्रकारच्या रचना वापरत असतो. जसं की suppose I have to read, I have to read a lot, मला वाचावंच लागतं, मला खूप वाचावं लागतं. ओके, किंवा I have to, I have to listen English speeches to improve myself, है ना. मला इंग्रजीचं भाषण ऐकून ऐकून इंग्रजी सुधारवायचंय, त्यासाठी मला ते करावंच लागतं. सो अशा अर्थाने तोच अर्थ भूतकाळामध्ये करावं लागत होतं, भविष्यकाळात करावं लागेल, करावंच लागेल या अर्थाने. नीड टू, डेअर टू आणि यूज टू हे सुद्धा मोडल ऑक्झिलरीज आहेत. नीड म्हणजे गरज आहे, डेअर टू म्हणजे हिंमत आहे आणि यूज टू म्हणजे एखादी गोष्ट आपण भूतकाळात करत होतो या अर्थाने आपण हे शब्द वापरत असतो. आता स्टुडंट आपल्याला पाहायचे हे सगळे सहा आजार कोणते आहेत आणि ह्या सहा आजारांवर या या सगळ्या आजारांच्या मदतीनं काय आहे ती गोष्ट की एकाच शब्दापासून आपण सहाशे वाक्य बनवू शकणार आहोत. सो स्टुडंट बघा कशा पद्धतीनं आपण हे वाक्य बनवू शकणार आहोत. सो सी here, आता पहा सुरुवातीला तर बघा एक लक्षात घ्या, एक मेन स्ट्रक्चर लक्षात घ्या. सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यावा लागतो, जसं मी आता इथे तुम्हाला आयचे वाक्य करून दाखवते. सो त्यानंतर मोडाल ऑक्झिलरीज येतं, हे सर्व मोडाल ऑक्झिलरीज आहेत. सो आयच्या नंतर कॅन म्हणजेच इथलं कुठलंही एक मोडाल ऑक्झिलरीज तुम्ही घेणार आहात. त्यानंतर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. वर्बचे फर्स्ट फॉर्म कसे घ्यायचे ते मी सांगेल तुम्हाला. त्यानंतर वाक्यामध्ये जर ऑब्जेक्ट असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीनं ही तुमची वाक्याची रचना असते. सो आता आपण काय आहेत ते सहा आजार आणि ह्या सहा आजारांवर हे औषध आपण कसं लागू करणार आहोत आणि त्याच्यापासून आपण सहाशे वाक्य कसे बनवू शकतो. सी here, suppose आता मी एक वर्ब घेतला, व्ही वन घ्यायचा आहे आपल्याला. सपोज मी वर्ब घेतला write. Okay, write, read, listen, jump, cry, try, live, expand, experience, join, कोणतेही मेन वर्ब तुम्ही घेऊ शकता आणि कोणत्याही मेन वर्ब पासून या प्रकारचे जे मी आज वाक्य सांगते आहे ते तुम्ही करू शकता. एक एक्झाम्पल म्हणून आपण एक वर्ब घेऊया, एक शब्द. ओके, ह्या एका शब्दापासून सहाशे वाक्य आपल्याला बनवायची आहेत. ओके, केअरफुली लक्ष द्या, तुम्ही करू शकता आणि प्रत्येक जण, लहान मूल सुद्धा आज सहाशे वाक्य करू शकतो. सो बघा, I can write. Okay, I can write. Object म्हणून तुम्ही कुठलाही शब्द घेऊ शकता. I can write letter लिहू शकता, I can write a lesson, I can write a story, या पद्धतीनं कुठलाही ऑब्जेक्ट घेऊ शकता. मी जस्ट एक्झाम्पलसाठी तुम्हाला I can write एवढंच सेंटेन्स करून दाखवते. सपोज I can write पहिलं वाक्य बनवतोय आपण. याचा अर्थ काय होतो तर आय म्हणजे मी, कॅन म्हणजे शकणे आणि राईट म्हणजे लिहिणे. तर मी लिहू शकतो. ओके, मी लिहू शकतो. I can write म्हणजे मी लिहू शकतो किंवा शकते. ओके, अशा प्रकारचा हा अर्थ होईल. हे झालं आपलं एक वाक्य. एका शब्दापासून आपण एकच वाक्य केलेलं आहे या शब्दांच्या मदतीनं. I can write. Clear? आता बघा, सपोज आता हे जे वाक्य आहे, हे जे वाक्य आहे या वाक्याचा अर्थ जो असतो तो पॉझिटिव्ह आहे, अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे हे. ओके, सो हा जो आपला पहिला प्रकार आहे तो आहे अफर्मेटिव्ह. अफर्मेटिव्ह म्हणजे विधानार्थी वाक्य. ओके, विधानार्थी वाक्य म्हणजे विशेषतः पॉझिटिव्ह सेंटेन्स, ज्या वाक्याचा अर्थ होकारार्थी असतो ते वाक्य. ओके, मी बघा मराठीमधले अर्थ बरेचसे लिहू शकत नाही कारण सगळंच लिहित बसलो तो वेळ लागतो. काही कमेंट मला येतात की मराठी अर्थ लिहित जा, पण सगळंच लिहायचं म्हटलं तर वेळ खूप जातो. सो अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी. व्हिडिओ केअरफुली ऐकत जा, त्यामध्ये सगळं काही असतं. मराठीत मी सगळं सांगितलेलं असतं. सो अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य. आता पहा, यापासून तुम्हाला जर हे सेंटेन्स नकारार्थी बनवायचं असेल की मी लिहू शकतेच्या ऐवजी मी लिहू शकत नाही, तर सिम्पली तुम्हाला काय करावं लागतं, I can, या कॅनच्या सोबत नॉट घ्यायचं आहे. I can not write.
Okay, I can not write, मी लिहू शकत नाही. सो मी इथे अर्थ लिहित नाही आहे, तुम्ही समजून घ्यायचा आहे. I can not write म्हणजे मी लिहू शकत नाही. या कॅन नॉटच्या ऐवजी तुम्ही कांट अशा प्रकारे शॉर्ट फॉर्म सुद्धा वापरू शकता. सो स्टुडंट, हे काय झालं आपलं? So this is what our negative sentence. बघा, हा आपला दुसरा आजार आहे. हा आहे अफर्मेटिव्ह, हा आहे निगेटिव्ह सेंटेन्स. सो सिम्पली आपल्याला जर समजा हेच वाक्य आता हे निगेटिव्ह केले, आता आपल्याला ह्याचा क्वेश्चन बनवायचा असेल, पण क्वेश्चन सुद्धा दोन प्रकारचे येतात वेगवेगळे. सो आपण पहिला प्रश्न बघा, प्रश्न जर बनवायचा असेल वर्बल क्वेश्चन तर सिम्पली काय करायचा, हा कॅन अगोदर घ्यायचा आणि हा सब्जेक्ट नंतर घ्यायचा. जसं की can I write, can I write म्हणजे बघा हा झाला आपला क्वेश्चन. Can I write, मी लिहू शकते का, मी लिहू शकते का, can I write, मी लिहू शकते का. सो बघा आपला हा या पद्धतीनं एक वर्बल क्वेश्चन तयार झालेला आहे. हा जो आहे याला म्हणतो आपण वर्बल क्वेश्चन. हा झाला आपला वर्बल क्वेश्चन तयार, म्हणजेच इंटरोगेटिव्ह ज्याला म्हणतो. इंटरोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थ. सो इंटरोगेटिव्ह मधला हा पहिला प्रकार झाला वर्बल क्वेश्चन. आता सपोज हाच प्रश्न तुम्हाला जर सॉरी सो पहा, sorry sorry student, sorry for disturbance. See here, आता समजा तुम्हाला अशाच पद्धतीनं जेव्हा हा वर्बल क्वेश्चन येतो तर हा जर आपल्याला वेगळ्या प्रकारचा म्हणजे डब्ल्यू एच चा प्रश्न बनवायचा असेल, see here W H type, so W H type बनवायचा असेल तर सिम्पली काय करायचं असतं आपल्याला, सो डब्ल्यू एच चा वर्ड अगोदर घ्यायचा आहे आणि ही जी रचना आहे लक्षात घ्या, ही जी रचना आहे ती सेम लिहायची आहे. आता सपोज मी डब्ल्यू एच चा एक वर्ड घेते आहे how. Suppose मी लिहिलं how can I write, same प्रश्न जशाला तसा वर्बलचा जो आहे तो समोर लिहून टाका, तुमचा डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन तयार होतो, म्हणजेच इंटरोगेटिव्ह तयार होतो तुमचं. So how can I write हा झाला तुमचा डब्ल्यू एच चा प्रश्न तयार. स्टुडंट्स, मी फक्त तुम्हाला हे सहा आजार सांगते आहे. आपल्याला पाहायचं आहे एका शब्दापासून सहाशे वाक्य आपण कसे बनवू शकतो. सो मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून फक्त हे पहिले सहा प्रकार एक्सप्लेन करते, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपण सहाशे वेगवेगळे वाक्य कसे बनवू शकतो. आणि हे या मेथडने तुम्ही जर प्रॅक्टिस केले तर नो डाऊट तुम्हाला लक्षात येणार आहे की तुमचं इंग्रजी किती सुधारलं आहे. तुम्ही मला नंतर फीडबॅक द्या. दोन दिवसांनी, चार दिवसांनी जेव्हा तुमचे सहाशे वाक्य बनवून तयार होतील तेव्हा मला तुम्ही जरूर फीडबॅक द्या. कमेंटमध्ये मला जरूर लिहून पाठवा की तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ आणि तुम्हाला सहाशे वाक्य बनवता आली का. जे सहाशे वाक्य बनवायची ज्यांची इच्छा आहे आत्ता, जे म्हणतात की यस मी पण बनवणार, त्यांनी मला जरूर यस म्हणून थंब दाखवा, थंब दा कमेंटमध्ये टाका मला, किंवा यस शब्द मला टाईप करून पाठवा कमेंटमध्ये, मला समजेल की तुम्ही सहाशे वाक्य करणारच आहात. सी स्टुडंट बघा, हा झाला एक प्रश्न. म्हणजे बघा चार प्रकारचे आपले आजार आता क्लिअर झालेले आहेत. आता बघा बऱ्याच वेळेस आपल्याला काय होतं माहिती का की वर्बल क्वेश्चन जो आहे तो निगेटिव्ह वर्बल क्वेश्चन आपल्याला बनवायचं काम पडतं. Negative, so negative verbal question जर बनवायचा असेल तर तो कशा पद्धतीने बनवायचा आहे? See here, negative verbal question. आता फक्त सिम्पली can आहे ना, सो कॅनच्या इथेच तुम्ही काय करणार आहात, कांट करायचं आहे किंवा can not लिहायचं आहे. ओके, can not लिहिलं तरी चालेल. Can not I right किंवा कांट I right, मी लिहू शकत नाही का? कांट I right, मी लिहू शकत नाही का? नाही लिहू शकत, मी पण लिहू शकतो, मी पण लिहू शकते. सो कॅनॉट I right, मी लिहू शकत नाही का? सो या पद्धतीनं निगेटिव्ह वर्बल क्वेश्चनही तुम्ही बनवू शकता. मी मराठी अर्थ लिहिले नाहीत, तुम्ही ते जरूर लिहून करा, म्हणजे तुमची खूप प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला हे सगळे वाक्य केवळ लिखाणासाठीच नाही तर इंग्रजी बोलण्यासाठी, तुमचं इंग्रजीचं रायटिंग सुधारण्यासाठी सुद्धा तुम्हाला कामाला येणार आहे. त्यानंतर बघा हाच डब्ल्यू एच चा जो क्वेश्चन आहे तो सुद्धा तुम्ही negative W H type question बनवू शकता. Negative W H type question तो कसा बनवायचा आहे? सपोज आपण हाऊचा इथे प्रश्न केलाय, how how can't I write, so मी कसा काय नाही लिहू शकत? How can't I write, how can't I write, मी कसा काय लिहू शकत नाही? कोण म्हणतं मी लिहू शकत नाही? मी कसं काय नाही लिहू शकत? मी लिहू शकतो, कसं काय नाही जमत मला, मला नक्की जमेल. सो या टाईपनं जेव्हा प्रश्न विचारायचा असतो तेव्हा आपल्याला निगेटिव्ह प्रश्न बनवायचा असतो. सो स्टुडंट बघा या पद्धतीनं हे तुमचे सहा मेन आजार आहेत. या सहा आजारांवर, म्हणून मी लिहिले की इंग्रजीच्या अनेक आजारांवर औषध. आपलं टायटल आणि टायटल मधला कॉन्टेंट वेगळा कधीच नसतो, जो काही कॉन्टेंट आहे तेच टायटल दिलेलं असतं. तेव्हा तुम्हाला त्याचा नक्कीच जे काही तुम्हाला मी टायटल दिलेलं आहे ते तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं, लक्षात ठेवा.
बघा, आता हे झाले सहा आजार. या सहा आजारांवर हे औषध आहे. मग कशा पद्धतीनं हे अप्लाय करायचं आहे ते आपण बघणार आहोत. सो स्टुडंट, अजून महत्वाची गोष्ट, आता मी तुम्हाला एक एक एक्झाम्पल फक्त हे प्रेझेंट टेन्सचं समजावून सांगितलेलं आहे. आता पहा, यापासून बघा आपण कशा प्रकारचे वाक्य जे आहे ते तयार करू शकतो. सी here, I can म्हणजे मी शकतो है ना, I can write मी लिहू शकते, हे आपण वाक्य लिहिले सहा. आता बघा, सपोज मला हेच वाक्य भूतकाळात म्हणायचं असेल, मग मी कसं म्हणेल? I could write, मी लिहू शकत होते किंवा मी लिहू शकले. मी लिहू शकेल, I will be able to write, मी लिहू शकेल. मी उद्या पण लिहू शकेल, I will be able to write. I should write, मी लिहिलं पाहिजे, I should write. I must write, मी नक्कीच लिहिलं पाहिजे. I ought to write, मी नक्की लिहिलं पाहिजे. ऑट टू राईट म्हणजे मी हे मोरली सांगते तुम्हाला की मी हे केलं पाहिजे बरं का, केलं पाहिजे हं तू, बघ केलं पाहिजेस तू, मोरली सांगतो आहोत आपण. सो याच पद्धतीनं I has I have to write, I have to write, okay, मला लिहावं लागत आहे. I have to write, खूप सारं दिलंय लिहायला. आता बारा वाजला, एक वाजला रात्रीचा, लिहित बसलाय. मम्मी सांगते झोपी जा आता खूप झालं, पण तुम्ही काय म्हणतात, no no I have to write, नाही नाही मला लिहिलंच पाहिजे, I have to write. I will have to write म्हणजे मला उद्या तरी लिहावंच लागेल, मम्मी आत्ता नाही लिहिलं तर काय होईल, I will have to write tomorrow, उद्या सुद्धा मला लिहावंच लागेल, I will have to write. Need to, गरज आहे, आत्ता मला हे लिहिण्याची गरज आहे, I need to write it now, मला हे आत्ता लिहिण्याची गरज आहे. डेअर टू, मला हिंमत करावी लागेल लिहिण्याची, मला हे येत नसेल किंवा हे लिहू नको म्हणून सांगितलेलं असेल तरी सुद्धा I dare to write, मला हे लिहिण्याची हिंमत केली पाहिजे. अर्थ जे आहे, तुम्हाला जे वाक्य बनवायचं असतं, तुम्हाला जो अर्थ अभिप्रेत असतो त्याच्यानुसार आपण यातलं कुठलंही एक मोडल वापरत असतो. मोडल वापरत असताना एक लक्षात घ्यायचं आहे, मोडलच्या नंतर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म वापरावा लागत असतो आणि मोडलला एक विशिष्ट असे अर्थ असतात, त्या अर्थाचा थोडासा विचार करून आपल्याला वाक्य म्हणावे लागतात किंवा लिहावे लागतात. तसंच यूज टू, एखादी गोष्ट तुम्ही भूतकाळात करत असाल तर तुम्ही यूज टू वापरू शकता. मग त्या ठिकाणी तुम्ही म्हणणार आहात I use to write, मी लिहित होतो रे, मी पण खूप लिहित होतो तरी माझे अक्षर घाण आहे. I use to write, मी भूतकाळात पण लिहित होतो, म्हणजे मी अगोदरच्या क्लासेसमध्ये पण लिहित होतो. I use to write, I I use to write in the childhood, मी लहानपणी लिहित होतो. सो अशा पद्धतीने एखादी गोष्ट भूतकाळात करत असाल तर त्यासाठी यूज टू वापरला जातो. सी स्टुडंट, आता ह्या पद्धतीनं बघा मी फक्त आयचे वाक्य तुम्हाला दाखवले म्हणून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बघा स्टुडंट, याच्यामध्ये तुम्ही बारा वाक्य केलेले असणार आहेत. सो या पद्धतीनं सिम्पली आयचे बारा वाक्य झालेले आहेत आणि ते पण सगळ्या ह्याचे सांगितले मी तुम्हाला, म्हणजे मोडल ऑक्झिलरीज तुम्ही वेगवेगळे वापरू शकता. या पद्धतीनं तुम्ही हे सेंटेन्सेस करू शकणार आहात. आता आपल्याला हे वेगवेगळे सब्जेक्ट, मी एकच सब्जेक्ट सांगितलेला आहे, पण आता समजा आयच्या ऐवजी तुम्हाला सब्जेक्ट आलेले असतील I, you, we, they. Okay, I, you, we, they किंवा ही, शी, इट किंवा कुठलंही एखादं सिंग्युलर नाऊन आलेलं असेल. ओके, जशा प्रकारे सपोज तनू किंवा तनिष्का, पार्थ आणि एकत्रितपणे तनू अँड पार्थ, म्हणजे एकापेक्षा जास्त जण जर असतील व्यक्ती तर तनू अँड पार्थ. ओके, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. आपण टेन सब्जेक्ट घेतलेले आहेत, लक्षात घ्या, टेन सब्जेक्ट म्हणजे कॅनचं आपण एक वाक्य जेव्हा घेऊ तेव्हा आपल्याला हे दहा सब्जेक्ट घेऊन वाक्य म्हणायचं आहे. बघा पूर्ण कसं म्हणायचंय कसं लिहायचं आहे ते मी तुम्हाला इथे सांगते आहे. जसं तुम्ही हे वाक्य कॅन्सच केलं पहा, हे I can write. So आयच्या नंतर तुम्ही सब्जेक्ट चेंज करायचा आहे, इथे तुम्ही घ्यायचं आहे we, we can write. Okay, फक्त कॅन राईटचेच आपण दहा वाक्य बनवूया. You can write, they can write, he can write, she can write, it can write, Tanu can write, Parth can write, Tanu and Parth can write. अशा पद्धतीनं फक्त can write म्हणजे राईट या शब्दाचे हे तुमचे दहा वाक्य तयार असतील. सो याच पद्धतीनं वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन तुम्ही हे वेगवेगळे दहा वाक्य फक्त पॉझिटिव्हचे सांगितले, मी फक्त पॉझिटिव्हचे वाक्य सांगितलेले आहेत. सो जशा पद्धतीनं हे पॉझिटिव्हचे वाक्य सांगितले, जसं बघा आता वी घेतलं तुम्ही, सो जसे हे आयचे सगळे वाक्य घेतलेले आहेत तशाच पद्धतीनं पुन्हा वीचे हे सगळे वाक्य घ्या तुम्ही. ओके, म्हणजे we can write, we can not write, can we write, how can we write, can not, can not we write, how can't we write, या पद्धतीनं तुमचे पुन्हा वाक्य तयार होणार आहे. सो अशा पद्धतीनं स्टुडंट तुम्ही दहा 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 वाक्य हे एका एका सब्जेक्ट पासून, एका एका मोडल्स पासून, सॉरी एका एका मोडल्स पासून आणि एका वेळेस एकाच सब्जेक्ट पासून आणि एकाच वर्ब पासून तुम्ही हे वाक्य जे आहे ते दहा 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 या पद्धतीनं करू शकणार आहात. सो स्टुडंट बघा, आपण जर या पद्धतीनं वाक्य तयार केले तर तुमचे हे बारा वाक्य असतील, ठीक आहे. आणि हे सब्जेक्ट घेतलेले आहेत आपण सात सब्जेक्ट घेतले, सॉरी दहा सब्जेक्ट घेतलेले आहेत. ओके, आणि हे टोटल सेंटेन्सेस आहेत बारा. सो बारा गुणिले सात, सो तुमचे जवळपास चौऱ्याऐंशी वाक्य तयार होतील. ओके, म्हणजे जवळपास ऐंशी वाक्य जे आहेत ते तुमचे तयार होतील फक्त पॉझिटिव्ह म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्सेसचे.
हेच तुम्ही सगळे चौऱ्याऐंशी वाक्य पुन्हा निगेटिव्ह चौऱ्याऐंशी वाक्य तुम्ही करू शकता. पुन्हा त्याच पद्धतीनं तुम्ही व्हर्बल क्वेश्चनचे चौऱ्याऐंशी वाक्य करू शकता. डब्ल्यू एच टाईपचे पुन्हा हेच चौऱ्याऐंशी वाक्य तुम्हाला करता येतील, निगेटिव्ह तसेच आणि निगेटिव्ह डब्ल्यू एच टाईप त्याच पद्धतीनं. बघा स्टुडंट, म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जर वाक्य बनवत गेलात तर तुमच्या लक्षात येईल की एका शब्दापासून आपण सहाशे प्लस ह्या सगळ्या ह्याचे वाक्य तुम्ही बारा बारा जरी नाही गृहीत धरले, दहा दहा जरी गृहीत धरले तर बघा हे सहा प्रकार आहेत. ठीक आहे, एका ह्याच्यापासून आपले शंभर वाक्य तयार होत आहेत नियर अबाउट. सो तुमचे सहाशे वाक्य हे तुमचे तयार होणार आहेत. फक्त गरज आहे की या पद्धतीनं सगळे वाक्य लिहिण्याची. ओके, सो बघा पुन्हा एकदा आणखी एक दुसरं एक एक्झाम्पल घेऊन मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीनं आपण हे वाक्य जे आहे ते करू शकणार आहोत. ओके, सो सपोज आता रीडच्या ऐवजी आपण एखादा सब्जेक्ट चेंज करूया, सॉरी वर्ब चेंज करूया आणि या वर्ब पासून सपोज आपण घेतलेला आहे ड्राईव्ह. ओके, किंवा स्विम घ्या, ड्राईव्ह घ्या, कोणताही वर्ब तुम्ही चूज करू शकता. आपला जो कालचा व्हिडिओ होता त्या अनेक इंग्रजीच्या अनेक अडचणींवर उपाय, एकच उपाय, तर तो व्हिडिओ पण तुम्ही जरूर पाहायचा आहे. इंग्रजीची चावी जी आहे ती मी त्यात सांगितलेली आहे की तो इंग्रजीची चावी जर तुम्ही वापरली कालच्या व्हिडिओत सांगितलेली तरी सुद्धा तुमचे अनेक आजार दूर होणार आहेत. सो ते जरूर पहा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला याच पद्धतीचे वेगवेगळे सेंटेन्सेस सांगितलेले आहेत, त्यामध्ये मी हे सगळे वर्ब दिलेले आहेत, खूप सारे वर्ब दिलेले आहेत. सो त्यातल्याच वर्बचा उपयोग करून पण असे वेगवेगळे वाक्य तुम्ही बनवू शकता आणि एका वर्ब पासून सहाशे वाक्य तर तयार होतातच होतात स्टुडंट. सो सी कशा पद्धतीनं हे सहाशे वाक्य होतात त्यातले काही वाक्य मी तुम्हाला एक वेळेस सांगते. सो बघा ड्राईव्हचे वाक्य आपण सुरुवातीपासून करून बघूया. सो बघा I can drive, we can drive. फक्त अफर्मेटिव्ह वाक्य सांगते आहे पहिल्यांदा, फक्त हेच वाक्य मी तुम्हाला सांगते आहे. सी here, okay, आणि कॅनचे. सो I can drive, त्याच पद्धतीनं I can, I could drive, okay, I can drive, I could drive, I will be able to drive, I should drive, I must drive, I ought to drive, I have to drive, I had to drive, I will have to drive, I need to drive, I dare to drive, I used to drive. मी भूतकाळामध्ये ड्रायव्हिंग करत होतो. ड्राईव्ह म्हणजे गाडी चालवणे. सो मी अशा पद्धतीनं ड्राईव्ह करू शकत होतो. सो बघा हे अशा पद्धतीनं तुमचे हे बारा वाक्य झालेत ह्या एकाच सब्जेक्ट पासून आणि वर्ब घेतला आपण ड्राईव्ह. सो फक्त हे पॉझिटिव्हचे तुमचे बारा वाक्य झालेले आहेत. बघा म्हणजे पॉझिटिव्ह मधले बारा वाक्य झाले. आता त्याच पद्धतीनं निगेटिव्ह मधले बारा वाक्य आपण याच वर्बच्या मदतीनं करूया.
आणि सब्जेक्ट मी एकच घेऊन दाखवते आहे, तुम्ही रिप्लेस करा नंतर सब्जेक्ट. ओके, मी सगळे वाक्य तुम्हाला एकाच सब्जेक्टचे सांगते. माझे हे सलग ऐका आणि त्याच्यानंतर तुम्ही फक्त आयच्या ऐवजी we subject घ्यायचे आणि मी सांगितलेल्याच पद्धतीनं सगळे वाक्य वीचे करायचे. क्लिअर? तो सपोज आयचे वाक्य झाले, कॅनचे झाले, आता पुढचे घेऊया. I could drive म्हणजे मी ड्राईव्ह करू शकलो. ओके, सो या पद्धतीनं तुम्हाला हे वाक्य जे आहे ते आपल्याला करायचे आहे. सो हे झाले तुमचे आयचे वाक्य. त्याच्यानंतर तुम्ही वी घेऊ शकता. हे सगळे आपण पॉझिटिव्ह आयचे वाक्य केले. पुन्हा निगेटिव्ह आयचे वाक्य तुम्ही करू शकता. I cannot drive, I could not drive, I will not be able to drive. So इथे जे हेल्पिंग वर्ब दिलेले आहेत मोडाल, याच्यानंतर सिम्पली तुम्हाला नॉट घ्यायचं असतं. याच पद्धतीनं तुम्ही हे सारे वाक्य जे आहेत ते तुम्ही करू शकणार आहात. सी स्टुडंट, या पद्धतीनं एकाच शब्दांपासून आपण अनेक प्रकारांचे अनेक वाक्य जे आहेत ते आपण करू शकतो. बारा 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 या पद्धतीनं तुम्ही दहा दहा जरी वाक्य सगळे गृहीत धरले तरी सुद्धा तुमचे सहाशे वाक्य हे निश्चितच तयार होऊ शकणार आहेत. आहे की नाही बघा, एकच एकच गोष्ट सांगितलेली आहे आणि ती म्हणजे हे बारा मोडल्स. या बारा मॉडेल्सच्या मदतीनं तुम्ही अनेक आजारांवर, अनेक आजार म्हणजे बघा तुम्ही अफर्मेटिव्ह सेंटेन्स एक्झामला तुम्हाला अफर्मेटिव्ह बनवा येतं, तुम्हाला निगेटिव्ह बनवा येतं, तुम्हाला व्हर्बल क्वेश्चन बनवा येतं, तुम्हाला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बनवा म्हणून प्रश्न येऊ शकतात, निगेटिव्ह व्हर्बल बनवायला येतात, सगळं काही. शिवाय तुम्हाला पर्सनल रिस्पॉन्सचे जे क्वेश्चन्स असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं लिहायला मदत होते. डायलॉग रायटिंग सारखे प्रश्न असतील त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची मदत होते. म्हणजे आजार अनेक आहेत, हे इंग्रजीतले सगळे आजार आहेत, ह्या इंग्रजीतल्या सगळ्या आजारांवर हा एकच व्हिडिओ जो की हे सगळे मोडाल्स मी सांगितलेले आहेत, ही जी मेथड आहे ती या पद्धतीनं फॉलो करायची. तशी जर तुम्ही अवलंबली तर तुमच्या अनेक आजारांवर हे एकच औषध आहे. हे जे सहाशे वाक्य आहेत ते जरूर करून पहा आणि किमान त्यातले दोन वाक्य, कोणतेही दोन वाक्य कोणत्याही वर्बचे, याच वर्बचे म्हणून नाही, कोणत्याही वर्बचे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. सो अजून एक दोन एक्झाम्पल मी तुम्हाला इथे दाखवते आहे जेणेकरून की तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सपोज रीड वर्ब दिलेला आहे, मी तुम्हाला रीड वर्ब पासून किमान दोन वाक्य मला टाकायचे, जास्त नाही. मी तुम्हाला खूप सारे सहाशे वाक्य सांगितले, त्यातले किमान दोन वाक्य तुम्ही मला बनवून दाखवायचे आहेत. कोणत्याही मोडाल्सचा उपयोग करू शकता. त्याच प्रकारे बघा तुम्ही जंप घेऊन मला वाक्य करून दाखवा किंवा दोन्हीपैकी कोणतेही कोणताही एक वर्ब घेऊन दोन वाक्य केले तरी चालेल, पण कमेंट बॉक्समध्ये मला जरूर हे लिहून पाठवायचं आहे. आणि जे जे जण सहाशे वाक्य तयार करून पाहणार आहेत त्यांनी पण मला कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवायचं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका, कारण स्टुडंट असे खूप नवनवीन आणि खूप वेगवेगळ्या ट्रिक्सचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर ऑलरेडी पण आहेत आणि आपण अजूनही बनवत असतो. आणि सगळ्या ट्रिक्स मी मराठीतून आणि सहज सोप्या भाषेत देण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे हे व्हिडिओ जरूर शेअर करत राहा. टेन्थच्या विद्यार्थ्यांना पण व्हिडिओ जरूर शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much. Thank you for watching. Thank you.